तर नमस्कार, आज आपण बघणार आहोत वीरांगना हाडी राणी क्षत्राणी यांच्याबद्दल. तर राजस्थानचे नाव कुठेही घेतले की तेथील शूरवीरांचे शौर्य आणि शूर महिलांचे बलिदान नक्कीच समोर येते. राजस्थानमध्ये रक्त स्वस्त आणि पाणी महाग असल्याचं बोललं जातं. आज आम्ही तुम्हाला राजस्थानच्या इतिहासातील त्या घटनेबद्दल सांगणार आहोत, जेव्हा एका राणीने लग्नानंतर अवघ्या 7 दिवसांनी स्वतःच्या हाताने तिचे शिर कापून पतीला चिन्ह म्हणून युद्धभूमीवर पाठवले, जेणेकरून तिचा नवरा त्याच्या विचारातून हरवून आपले कर्तव्य विसरू नये. लग्न होऊन एकच आठवडा झाला होता. हातावर मेहंदी किंवा पायाचे टाच यापैकी एकही स्पर्श राहिला नाही. सकाळची वेळ होती. चुंडावत सरदार गाढ झोपेत होते. राजाला उठवायला राणी आली. इतक्यात द्वारपाल तिथे येऊन उभा राहिला. राजाने लक्ष दिले नाही. तेव्हा राणी म्हणाली, महाराणाचा दूत बराच वेळ उभा आहे. तुमच्यासाठी काही महत्त्वाचे पत्र आणले आहेत. ते आता देणे महत्त्वाचे आहे. चुंडावत सरदारने हाडी राणीला आपल्या खोलीत जायला सांगितले. चुंडावतने दूताला विचारले, इतक्या पहाटे अचानक काही त्रास झाला का? तेव्हा संदेशवाहक म्हणाला की खरोखरच खूप मोठी संकटाची वेळ आली आहे. चुंडावत सरदारने मन भयभीत झाले. खरोखर काही अनुचित घडले नाही? दूत युद्धासाठी निघण्याचा सूचना देऊन आला होता. शेवटी सर्व शक्तीनिशी त्याने राजासिंहाचे पत्र चुंडावत सरदारच्या हाती दिले. राणाचा त्यासाठी निरोप होता. राणाजींनी चुंडावत सरदारला शत्रूच्या सैन्याला वाटेत रोखण्याचा संदेश दिला होता. तोच निरोप घेऊन दूत चुंडावत सरदारकडे पोचला होता. चुंडावत सरदार युद्धाला जाता तेव्हा चुंडावत सरदारने क्षणाचा विलंब न लावता आपल्या सैनिकांचा कूच करण्याचा आदेश दिला. आता तो शेवटचा निरोप घेण्यासाठी हाडी राणीच्या खोलीत गेला. भगवा फेटा परिधान केलेल्या आपल्या पतीला युद्धाच्या पोशाखात पाहून हाडी राणीला धक्काच बसला. कुठे गेला होता स्वामी? सरदार म्हणाले, मला इथून लगेच निघावे लागेल. हसत हसत निरोप घ्या. आपण पुन्हा भेटू की नाही माहीत नाही. चुंडावत सरदारच्या मनात भीती होती. तो खरोखरच परत आला नाही आणि माझ्या अर्ध्या पचे काय होईल? हीच गोष्ट सरदारला सतावत होती. एकीकडे कर्तव्य व दुसरीकडे पत्नीवर प्रेम होते. त्याचं मन या संघर्षात अडकलं होतं. निरोप घेताना नवऱ्याचा गुदमरलेला आवाज हाडी राणी क्षत्राणीच्या तीक्ष्ण नजरेपासून लपू शकला नाही. मात्र चुंडावत सरदारने ते लपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. निराश मन माणसाला विजयापासून दूर घेऊन जाते. तिचा नवरा रणांगणात जात आहे, पण आसक्तीमुळे हे समजायला त्या धाडसी मुलीला वेळ लागला नाही. आपल्या पतीला विजयश्री मिळावी म्हणून तिने कर्तव्याच्या वेदीवर आपल्या आसक्तीचा त्याग केला.
ती आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, कृपया थांबा, मी आत्ताच आले. ती धावत गेली आणि आरतीचे ताट सजवले. पतीच्या कपाळाला तिलक लावून त्यांची आरती केली. ती म्हणाली, असा धाडसी पती मिळाल्याने मी धन्य झाले आहे. आम्ही अनेक जन्मापासून तुझ्यासोबत आहोत. राजपूत सुंदरी या दिवशी पुत्राला जन्म देतात, म्हणून तुम्ही रणांगणावर जा आणि विजय मिळवा. चुंडावत सरदार युद्धासाठी निघाले. आज सरदारचे सैन्य वाऱ्याशी बोलत उडत होते, पण चुंडावत सतत विचार करत होते की माझ्या बायकोला मला खरंच विसरेल का? तो मनाशी तर्क करण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याचं लक्ष तिकडेच जात. शेवटी तो प्रतिकार करू शकला नाही आणि त्याने आपल्या विश्वासू सैनिकांना अर्ध्या वाटेने राणीकडे पाठवले. त्याला पुन्हा आठवण करून दिली की मला विसरू नका, मी नक्कीच परत येईन. आणि राणीला निरोप पाठवला. तिने तिचा आवडता स्मृतिचिन्ह व पत्र वाहकाद्वारे पाठवावा. पत्र वाचून हाडी राणी क्षत्राणी विचारात हरवून गेली. युद्ध करणाऱ्या पतीचे मन जर माझ्या स्मरणात तल्लीन राहिले, माझा चेहरा डोळ्यासमोर तरळत राहिला, तर तो शत्रूशी कसा लढेल? त्याच्या मनात एक विचार चमकला. ती शिपायाला म्हणाली, वीर, मी तुम्हाला माझी शेवटची खूण देत आहे. ते द्या आणि त्यांना सांगा ते एका प्लेटवर सजवा. ते एका सुंदर कापडाने झाकून आपल्या शूर सेनापतीकडे पाठवा, पण इतर कोणीही पाहू नये, फक्त त्यांनी ते उघडावे. माझे पत्रही दे. आणि राणी क्षत्रीच्या पत्रात लिहिले होते की प्रिय, मी तुला माझे शेवटचे चिन्ह पाठवत आहे. मी तुझी सर्व बंधने तोडत आहे. आता कोणतीही काळजी न करता तुझे कर्तव्य पार पाड. मी निघत आहे. मी स्वर्गात तुझी वाट पाहेन. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या हाडीराणीने कमरेतून तलवार काढली आणि एकाच आघाताने तिचे डोके छिन्न विच्छिन्न केले व ते शीश तिचे जमिनीवर पडले. शिपाई डोळ्यातून अश्रू वाहत होते. कर्तव्य कठोर आहे. लग्नाच्या गाऊनने ते झाकले गेले. जड अंतःकरणाने तो रणांगणात धावला. सरदाराने दूताला विचारले, तुम्ही राणीचे स्मृतिचित्र आणले आहेत का? चुंडावत सरदार आपल्या बायकोच्या डोक्याकडे डोळे विस्फारून पाहत राहिला. उप राणी, हे काय केले? एवढेच तोंडातून बाहेर उद्गार काढले. तर तुम्हाला हाडी राणीबद्दल ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे समजावे व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू.